हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कोल्हापुरी तांबडा रस्सा व mutton सुक्का. त्यासाठी पहिलं आपल्याला mutton शिजवून घ्यायला लागणार. त्यासाठी एका कुकरमध्ये 2-3 चमचे तेल घेऊन त्यामध्ये सगळे खडे मसाले टाकून घ्यावे. तमालपत्री, मोठी वेलची, चक्रीफूल, दालचिनी, लवंग व मिरे टाकून ते सर्व तेलात भाजून घ्यावे. नंतर mutton स्वच्छ धुवून त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, हळद, चवीनुसार मीठ व बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यावा. खडे मसाले भाजल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून कांदा लाल होईपर्यंत तेलात परतून घ्यावा. कांदा लाल होईपर्यंत मटणामध्ये आपण हळद, मीठ, टोमॅटो टाकलेलं ते सर्व मिक्स करून घ्यावे. आता कांदा लाल झाला आहे, आता त्यामध्ये आपण mutton टाकून घेऊया. mutton टाकून तेलात ते छान परतवून घेऊया. mutton परतून घेईपर्यंत एका बाजूला पाणी गरम करायला ठेवूया. mutton तेलात नीट परतल्यानंतर त्यामध्ये केलेलं गरम पाणी टाकून घेऊया व ते सर्व मिक्स करून झाकण लावून शिट्ट्या काढून mutton शिजवून घेऊया. mutton शिजेपर्यंत कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर भाजून ते मिक्सरला वाटून घेऊया. आता आपण mutton सुका करायला घेऊया. त्यासाठी प्रथम एक कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून तो लाल होईपर्यंत परतवून घेऊया. कांदा लाल झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट टाकून ते मिक्स करून त्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घ्यावा. मसाला तेलात छान नीट परतवून घ्यावा. मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यावा. mutton शिजल्यानंतर त्यामधले mutton बाजूला काढून घ्यावे.
मसाल्याला तेल सुटल्यानंतर त्यामध्ये mutton टाकून ते छान नीट मिक्स करून घ्यावे व त्यात मिठाची आवश्यकता असेल तर चवीनुसार मीठ टाकून घ्यावे व थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवावे. आता आपण कोल्हापुरी तांबडा रस्सा बघूया. त्यासाठी प्रथम एका पातेल्यामध्ये 2-3 चमचे तेल घेऊन त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून कांदा लाल होईपर्यंत परतवून घ्यावा. कांदा लाल झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट टाकून ते मिक्स करून त्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घ्यावा व मसाला नीट भाजून घ्यावा. मसाल्याला तेल सुटल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यावे. ते सर्व नीट छान मिक्स करून घ्यावे व वरून कोथिंबीर टाकून घ्यावी व रश्श्याला छान उकळी काढून घ्यावी. तर एका बाजूला आपण mutton शिजायला ठेवलेलं, त्यावरती पण कोथिंबीर टाकून घ्यावी. तयार झाला आपला mutton सुक्का. रस्स्याला पण उकळी आलेली. तयार झाला आपला कोल्हापुरी तांबडा रस्सा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.